धन्यवाद. तुम्ही दिलेल्या आज माझ्या वाढदिवसानिमित्तच्या शुभेच्छांनी थोडं का होईना माझ्या चेहऱ्यावर मात्र हसू आलं. खरं तर या सर्वांकडे माझं लक्ष नसतं आणि तितपत मला वेळ पण नाहीये, परंतु तुमच्यासारख्या गोड लोकांनी ज्या शुभेच्छा दिल्या ना, तिथं माझं मन वेधलं गेलं. ज्यांनी वर्षभर माझा वाढदिवस लक्षात ठेवून बरोबर माझ्या वाढदिवसानिमित्त विश केलं त्यांना धन्यवाद देतो. एक धन्यवाद त्यांना सुद्धा देतो ज्यांनी दुसऱ्याच्या स्टोरी आणि स्टेटस बघून मला विश केलं, आणि एक धन्यवाद त्यांना सुद्धा देतो ज्यांनी फक्त फॉर्मॅलिटी म्हणून मला विश केलं. एक धन्यवाद त्यांना सुद्धा देतो जे वर्षभर माझ्या सुखदुःखामध्ये माझ्या सोबत होते, ते माझं कुटुंब. एक धन्यवाद त्यांना सुद्धा देतो जे माझा वाढदिवस विसरले. एक धन्यवाद त्यांना सुद्धा देतो जे हे ऐकून मला आज विश करतील. आणि खरंच मनापासून तुमचे धन्यवाद मानतो, कारण या जगामध्ये सर्वात अमूल्य गिफ्ट जर असेल तर ती वेळ आहे. तुम्ही तुमच्या वेळेचा काहीसा हिस्सा आज माझ्या नावावर केलं, मी मनापासून आभार मानतो. तुम्हा सर्वांचे स्वप्न पूर्ण व्हावे ही आई भवानी चरणी प्रार्थना करतो. तुमचे सर्व कुटुंब सुख समाधानी राहो हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.